महत्त्वाची बातमी, भाजपमधल्या इन्कमिंगवरून शिवसेनेमध्ये नाराजी असून मंत्र्यांनी कॅबिनेट बैठकीवर बहिष्कार टाकला. शिंदेंच्या माजी नगरसेवकांच्या भाजप प्रवेशावरून शिंदेंचे मंत्री नाराज आहेत. शिंदेंच्या मंत्र्यांनी फडणवीसांची भेट घेत नाराजी व्यक्त केली. दरम्यान एकमेकांचे नेते पक्षात घेऊ नयेत असं ठरलंय असं मंत्री प्रताप सरनाईक यांनी म्हटलंय. भाजपमध्ये शिंदेंच्याच नेत्यांचं इन्कमिंग आणि तेही ठाण्यामध्ये होत असल्यामुळे शिंदेंच्या मंत्र्यांनी कॅबिनेटवरच बहिष्कार टाकला. बुधवारी कॅबिनेटच्या बैठकीत फक्त शिवसेनेकडून उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे उपस्थित होते. महायुतीमध्ये सुरू असलेल्या फोडाफोडीमुळे अखेर मंत्रालयामध्ये नाराजी नाट्याचा स्फोट झाला. या नाराजी नाट्याच्या स्फोटाला कारणीभूत ठरला शिंदेंच्या शिवसेनेमधील डोंबिवलीतील नेते अनमोल म्हात्रे यांचा भाजपा पक्षप्रवेश. सकाळी रवींद्र चव्हाणांनी शिंदेंच्या अनमोल म्हात्रेंचा भाजपा प्रवेश करून घेतला. शिंदेंचाच बालेकिल्ला असलेल्या ठाणे जिल्ह्यातच भाजपने शिंदेंचे नेते पक्षात घेणं सुरू केल्यामुळे शिंदेंच्या मंत्र्यांनी थेट कॅबिनेटवर बहिष्कार घातला. आधी उपमुख्यमंत्री शिंदेंसोबत मंत्र्यांची प्री कॅबिनेट झाली. आम्हाला मानसन्मान आणि निधी वाटपात दुजाभाव होतो अशी नाराजी शिंदेंसमोर मंत्र्यांनी बोलून दाखवल्याची सूत्रांची माहिती आहे. यावेळी शिंदेंच्या मंत्र्यांकडून रवींद्र चव्हाणांच्या विरोधात नाराजी व्यक्त केल्याची सूत्रांची माहिती आहे. तर मी उपमुख्यमंत्री आहे, मला कॅबिनेटला जावं लागेल असं शिंदे मंत्र्यांना म्हणाल्याची सूत्रांची माहिती आहे. त्यानंतर उपमुख्यमंत्री शिंदे कॅबिनेटला गेले. शिंदेचे मंत्री मात्र कॅबिनेटला गेले नाहीत. कॅबिनेट संपल्यावर शिंदे बाहेर पडून निघून गेले. कॅबिनेट नंतर शिंदेचे मंत्री गुलाबराव पाटील, मंत्री शिरसाट, मंत्री सरनाईक आणि मंत्री गोगावले मुख्यमंत्र्यांच्या दालनामध्ये गेले. फडणवीस आणि मंत्र्यांच्या या बैठकीमध्ये काय झालं? शिंदेच्या मंत्र्यांनी फडणवीसांकडे शिंदेचे नगरसेवक आणि नेत्यांच्या भाजप प्रवेशावरून नाराजी व्यक्त केली. मात्र झालं उलटच. फडणवीसांनी या मंत्र्यांना उल्हासनगरवरून सुनावलं. उल्हासनगरमध्ये भाजपच्या पाच नगरसेवकांचा शिवसेनेमध्ये पक्षप्रवेश झाला होता. या पक्षप्रवेशावेळी उपमुख्यमंत्री शिंदे स्वतः उपस्थित होते. उल्हासनगरमध्ये सुरुवात तुम्ही केली, फडणवीसांनी मंत्र्यांना सुनावलं. तुम्ही केलं तर चालवून घ्यायचं, असं चालणार नाही, फडणवीस मंत्र्यांना म्हणाले. यापुढे एकमेकांनी प्रवेश देऊ नका, फडणवीसांनी देखील मंत्र्यांना चांगलं सुनावलं. दोन्ही पक्षांनी या गोष्टी पाळाव्यात, मुख्यमंत्र्यांनी बैठकीमध्ये हे वक्तव्य केलं. गेल्या काही दिवसामध्ये भाजप आणि शिंदेच्या शिवसेनेमध्ये फोडाफोडीचं जोरदार सत्र पाहायला मिळालं. ठाणे जिल्ह्यामध्ये कल्याण डोंबिवली, बदलापूर, अंबरनाथ, उल्हासनगरमध्ये भाजपनं शिंदेच्या शिवसेनेचे एकूण सतरा नगरसेवक फोडले. दुसरीकडे शिवसेनेनं भाजपचे नऊ नगरसेवक फोडले.
आजपासून तिन्ही पक्षांनी असं ठरवलेलं आहे की कुठल्याही महायुतीतल्या घटक पक्षानं एक दुसऱ्यांचे नेते, नगरसेवक, माजी आमदार हे कुठेही कोणी एक दुसऱ्याच्या पक्षात घेऊ नये, ही महायुतीच्या सगळ्या नेत्यांनी आज निर्णय घेतलेला आहे आणि त्या निर्णयाची अंमलबजावणी उद्यापासून होईल. आणि आज माननीय मुख्यमंत्र्यांकडे आमच्या पक्षाचे नेते उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदे साहेब आणि आम्ही सगळे मंत्री गेलो होतो आणि आमच्या काही भावना त्यांच्या कानावर घातल्या आणि दहा मिनिटामध्ये जे काही मनातल्या भावना आहेत त्या व्यक्त केल्यानंतर त्यावर सोल्युशन सुद्धा निघालं.
सा सात आठ मंत्री त्या ठिकाणी बैठकीला हजर होते. मी सोबत होतो, बैठकीमध्ये होतो. मला वाटतं बहिष्कार टाकायचा तर सगळ्यांनीच टाकला असता, पण असं कुठे नाही आहे. उगाच या बातम्या मला असं वाटतं पेरल्या जात आहेत. सगळ्या बैठकांना मुख्यमंत्री महोदयांच्या दालनामध्ये नंतर एकनाथजी त्या ठिकाणी हजर होते आणि म्हणून मला असं वाटतं की काहीतरी चुकीच्या बातम्या फैलवण्याचं काम चाललेलं आहे.
कुठलाही गैरसमज नाही आहे. आम्ही एकत्र पद्धतीने काम करतो आहे. महायुती मजबूत आहे, पण साधारण महायुतीचा हा धर्म जो आहे तो एकामेकांनी पाळला पाहिजे, ही गोष्ट खरी आहे. त्यांनी काही याबद्दल आज वक्तव्य केलं नाही, पण या ठिकाणी एवढंच पाळू पुढच्या काळामध्ये की महायुतीत कुठेही मतभेद आणि मनभेद होणार नाही.
महाराष्ट्रात शिवसेना मोठा भाऊ असं म्हणणाऱ्या भाजपाने जो पाठीत खंजीर खुपसला, ती भाजपा अवघ्या पंचवीस महिन्यामध्ये शिंदेंना जवळ करेल असं जर शिंदेंना आणि शिंदेच्या मंत्र्यांना वाटलं असेल तर मला वाटतं त्यांचा फार मोठा गैरसमज आहे.
भविष्य महायुतीचं स्पष्ट आहे की वापरा आणि फेका. आता यांचा वापर झालेला आहे, लवकरच यांना फेकून देतील आणि भाजपा एकटाच सत्तेमध्ये दिसेल.
अरे देणार देणार बैठक.
पण नाराजी काय भाई?